हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आज आपण आलो दादरला नक्षत्र मॉलच्या इथे. नक्षत्र मॉलच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला कृष्णा पाटील काकांचं एक nightie, pure cotton nightie, embroidery नाईटीचं हे मागे दिसत आहेत बघा नाईटीज. तुम्हाला एक स्टॉल आहे आणि हे आहेत काका आणि खूप सुंदर सुंदर आहेत ते. कलरची पण गॅरंटी देत आहेत आणि त्यांच्याकडे 350 250पासून स्टार्ट आहेत नाईटीज. चला तर मग बघूया त्यांच्याकडे काय काय व्हरायटीज आहेत ते. रानडे रोडला नक्षत्र मॉलच्या समोर हे काका स्टॉल लावतात आणि खूप छान नाईटीज असतात त्यांच्याकडे. खूप गरमी आहे आपल्या इथे, एप्रिल आणि मे अजून जायचं आहे. सो घरात घालण्यासाठी आपल्याला हे प्युअर कॉटन कलरची गॅरंटीवाले नाईटी आहेत. कोणाला जर सेलिंगसाठी, घरून सेल करण्यासाठी वगैरे कोणा लेडीला जर कॉटन नाईटीज पाहिजे असेल तरी बल्कमधून इथे अवेलेबल होऊन जातील.
मी वैशाली कदम. गेल्या 15 वर्ष मी यांच्या स्टोरवरून माझ्या मॅक्स्या वगैरे, आमचे भरपूर काही रिलेटिव्ज आहे मुलुंड, ठाणा, अक्षरशः बोरिवली, कांदिवलीपर्यंतचे, पण मी सगळ्यांना इथूनच सगळ्यांना घेऊन देते मॅक्स्या. त्यांचे जे क्वालिटी जे आहे, सगळ्यात मेन जे कलर, क्वालिटी, डिझाईन, पॅटर्न याची फुल गॅरंटी हे आपल्याला देतात.
आणि खरंच ते तसे निघतात का पण?
Yes, sure. मी यांची 15 वर्षापासूनची कस्टमर आहे रिअलमध्ये. तर तुम्ही पण, मी तुम्हाला कन्व्हिन्स करेन की प्लीज तुम्ही इथे या आणि यांच्या स्टोरवरून तुम्ही प्लीज स्वतःसाठी आणि घरच्या लोकांसाठी, इतरांसाठी गिफ्ट म्हणून पण देऊ शकता.
ओके, येस. आणि त्या मला तर त्या ह्यावाला नाईटीज खूपच आवडल्या. ती एक हातामध्ये घेऊन दाखवा ना, लखनवीवाली, एम्ब्रॉयडरीवाली दाखवा ना तुम्हाला असं एम्ब्रॉयडरीवाली लखनवी ही नाईटी खूपच सुंदर आहे.
या, शुअर. लखनवी.
300 ना काका?
300 लखनवी.
त्यांना द्या ना, त्या लावून दाखवतील अशा.
हे लखनवी.
ही बघा, ही 300 रुपयाला नाईटी आहे.
फक्त 300 रुपये.
सुंदर सुंदर, फक्त 300.
हे जे आपण मॉलमध्ये गेलो तर 900 ते 1200 किंवा 1500, याच्या खाली आपल्याला तुम्हाला मिळणार नाही.
खरंच. आणि कपडा पण खूप सुंदर आहे, क्वालिटी, डिझाईन सब
पण इथे क्वालिटी आणि डिझाईन वर्क प्रॉपर आहे. I am really happy. Thank you.
Thank you. Happy customer, एकदम हॅपी हॅपी कस्टमर आहे. ही आहे बाटिकमध्ये नाईटी, फुल घेर ना काका?
फुल घेरा फुल.
ओके, काय रेट?
ही 300 रुपये फक्त.
300 रुपये. आणि ही एम्ब्रॉयडरी पण आहे ना त्याला अशी?
300. हो, Embroidery with embroidery.
Okay, 300 रुपये आणि फुल घेर.
फुल घेर.
ए लाईनमध्ये पण आहेत. हां, ते पण दाखवा.
ए लाईनमध्ये
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत?
कलर्स आहेत त्याच्यामध्ये, सहा कलर्स आहेत तुम्हाला टोटल.
6 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा,
हे 6 कलर आहेत. ग्रीन आहे, ऑरेंज रेड आहे, या रेड ब्लॅक, ब्लू ब्लॅक आहे,
ऑरेंज एक, मरून एक, ऑरेंज एक, गोल्डन ऑरेंज
ऑरेंज रेड आहे. असे बरेच कलर्स आहेत त्याच्यात.
आणि हे डार्क मेहंदी एक.
आणि गॅरंटी देत आहेत ना काका? गॅरंटी ना, कलरची गॅरंटी ना?
हो, गॅरंटी कलर कपड्याची, कलर कपड्याची गॅरंटी आहे आपल्याकडे.
ओके, कलर आणि कपड्याची दोन्हीची गॅरंटी आहे.
बाटिक 300.
बघू शकता, ही 300 रुपयाला आहे द्या. हे सगळे कलर्स आहेत ना ह्याच्यामध्ये?
हो, हे कलर्स आहे आणि याच्यामध्ये दुसरा पॅटर्न आहे, हा दोन बटन बांधणी.
ओके, ह्याच्यामध्ये साईजेस पण येतात की एकच size?
Size XL size, free size, XL size.
XL size.
हे याच्यामध्ये दोन बटन, हाताला piping, side pocket.
Okay, piping आहे.
ओके, ही कितीला?
ही पण 300 रुपये.
सेम 300 रुपयाला.
ही 300 रुपये. एक मेहंदी कलर येणार, एक पर्पल कलर येणार, रेड रेड आहे
हे याच्यामध्ये पण 5 कलर आहे. हा एक आहे रेड आहे, हा रेड, परत ऑरेंज आहे.
आणि ऑरेंज.
वेगवेगळी डिझाईन आहे.
हो
बाटिकमध्ये पण त्यांच्याकडे वेगवेगळी डिझाईन आहे. 300 रुपयाला, फक्त 300 रुपयाला आणि गॅरंटेड आहे. त्याला अशी मस्त नेकला अशी लेस लावलेली आहे आणि फुल घेर. हा पण सुंदर कलर आहे, एकदम खूप सुंदर आहे काका ही नाईटी. तुम्ही इकडेच बसता?
हो, 30 वर्ष आले मला.
किती वर्ष झाले? 30 वर्ष झाले. छान छान नाईटीज आहेत, छानच नाईटी आहेत. जयपूर कॉटनमध्ये आहे, साईड पॉकेट्स आहे त्याला आणि एम्ब्रॉयडरी पण आहे त्याला.
हाताला पाईपिंग पण आहे.
एम्ब्रॉयडरी आहे आणि हाताला पायपिंग आहे. काय रेट काका?
हा 350चा. हे ओव्हरलॉक आहे.
350चा आहे. ओव्हरलॉक केलेला आहे. हा पण एक डार्क कलर. आपल्या किचनमध्ये नाईटीज खराब होतात, so light colour dark colour overlock आहे.
हाताला पाहिजे with overlock.
नेकला एम्ब्रॉयडरी आहे आणि स्लीव्हजला पण बॉर्डर दिलेली आहे. फुल लेंथ फुल घेर आहे. कॉटन लिझी बिझी कॉटनमध्ये नेकला पूर्ण अशी एम्ब्रॉयडरी आहे, सुंदर अशी बारीक आणि ए लाईन मध्ये आहे. हा मेहंदी आहे, हा आहे ब्ल्यू, ब्ल्यू की ब्लॅक आहे हा?
हा मेहंदी ब्ल्यू, ब्ल्यू आहे, ब्ल्यू.
नेव्ही ब्ल्यू कलर आहे, मरून कलर आहे, मेहंदी झाला, नेव्ही ब्ल्यू मरून कलर झाला, कलर आहे.
हा मेरून कलर. प्रिंट वेगवेगळे आहेत.
त्याच्यामध्ये ही पण डिझाईन आहे.
ही पण एक
नेकला डिझाईन वेगवेगळे आहेत, पण ही डिझाईन छान वाटते, छोटी बारीक अशी. परत ही पण एक, ही बघा, हा एक डिझाईनचा आहे.
आहे सगळ्या.
काका स्वतः आपल्याला दाखवतात. ही पण नेकला डिझाईन आहे मस्त आणि साईडला असे पॉकेट्स आहेत मस्त. मोबाईल ठेवायला की चणे ठेवायला.
हो,
<laughs> एक प्युअर कॉटन मध्ये नाईटी आहे, नेक ज्यांमध्ये आणि नेक एक ज्यांना छोटा पाहिजे त्यांच्यासाठी आहे स्पेशली. लेंथ पण छान आहे आणि फिटिंग वाली नाईटी आहे. काय रेट याचा? सेम 300 ना?
हा सेम 300.
एक मँगो कलर आहे. हा एक पॅटर्न दाखवा ना काका.
हो,
चौकोनी गळ्याचा नाईटी आहे, मस्त कलर आहे. बाटिक सारखीच प्रिंट आहे ना ही?
बाटिक प्रिंट आहे, बांधणी प्रिंट बोलतो याला.
बांधणी प्रिंट आहे. डार्क कलरच लागतात लेडीजना किचन मध्ये.
हे भरपूर चालतात कलर.
हो, आणि हा पण एम्ब्रॉयडरी आहे नेकला, मस्त फुल घेर आहे ना?
हो, आणि कपडा प्रिंट आहे, म्हणजे चॉक प्रिंट नाही आहे.
ओके, कपडा प्रिंट जाते निघून.
चॉक प्रिंट कशी जाते, ही कपडा प्रिंट जात नाही.
हा बरोबर, ही धुतलं तरी कलर पण नाही जाणार.
नाही, याच्या कलरची फुल गॅरंटी.
कलर आहे येल्लो आणि मेहंदी कलर आहे.
किती
हा एक कलर आहे, ब्ल्यू आहे आणि रेड आहे. त्यानंतर हा पण सुंदर कलर आहे, एकदम सुंदर कलर आहे. मरून आणि रेड आणि नेव्ही ब्ल्यू आहे, ऑरेंज आणि ग्रीन आहे.
ऑरेंज आहे, नेव्ही ब्लू आहे काही.
परत हा एक नेव्ही ब्ल्यू आणि रेड आहे. किती सुंदर, हा तर सुंदरच वाटतो एकदम नाईटी. ही पण सुंदर वाटते. ही मला एक ओपन करून दाखवा ना काका.
मस्त वाटते ही पण नाईटी, छान आहे एकदम. लखनवी कॉटन मध्ये आहे, सॉफ्ट एकदम कॉटन आहे आणि नेकला अशी मटेरियल एम्ब्रॉयडरी आहे आणि सॉफ्ट कॉटन आहे, छान आहे. हे पण सेम रेट 300.
सेम रेट. हे पण 300, 300 आपल्याकडे
वा. कलर आहे एक स्काय ब्ल्यू आहे, हा एक पीच कलर आहे,
पिस्ता कलर, पिस्ता कलर आहे.
पिस्ता कलर आहे, बेबी पिंक कलर आहे आणि हा पण सुंदर कलर लेमन कलर आहे, हा पण छान कलर आहे एकदम.
हा पिंक कलर आहे, लेमन कलर आहे
अजून एक कलर आहे एकदम लाईट पीच कलर पण आहे ह्याच्यामध्ये.
आणि पीच कलर आहे.
ही पण एक छान नेकला एम्ब्रॉयडरी आहे, बारीक प्रिंट आहे, पॉकेट पण आहे, सुंदर क्रश मध्ये ए लाईन आहे ना, ए लाईन मध्ये नाईटी आहे ही पण.
आता हे 3 हे लाईन
याच्यात पण भरपूर कलर्स आहेत. 300 रुपये, प्युअर कॉटन, कलरची गॅरंटी. कलर्स आहेत सुंदर सुंदर, राणी आहे, पर्पल आहे, ब्राऊन आहे, हा पण एक ब्राऊन आहे. हे सगळे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये.
त्याला पायपिंग शॉर्ट पॉकेट.
बांधणी मॅडम, ह्याला काय म्हणतात?
श्री आपला प्युअर जयपूर कॉटन आहे, जयपूर कॉटन.
जयपूर कॉटनच आहे हे.
हो,
ओके. स्लीव्ह मध्ये आहे 250, फक्त 250. ए लाईन आहे, व्ही नेक आहे, मेगा स्लीव्ह मध्ये 250ला, प्युअर कॉटन, कलरची गॅरंटी, 250.
हे सगळे 250.
250ला. ह्या सगळ्या 250च्या रेंजमधल्या नाईटीज आहेत. खूप व्हरायटी आहे या काकांकडे, बघा तुम्ही, खूप गर्दी पण असते
हा 3 बटन, हा 3 बटन, हाताला पायपिंग, साईड पॉकेट, फुल फुल ओपन, 3 बटन पर्यंत.
आणि पूर्ण ओपन होतो, पूर्ण ओपन वाला, 3 बटन वाला, फिडिंगसाठी वगैरे पण चांगला आहे. नेकला पण डिझाईन दिली.
तुम्हाला 700-800ला आहे, आपल्याकडे 400.
400 वाले आहेत, जयपुरी प्रिंट आणि जयपुरी कॉटन वाल्या सुंदर नाईटीज आहेत, विथ ओव्हरलॉक आहे. ह्याच्यातले कलर्स बघूया आपण.
कारागीर नाही.
सुंदर जयपुरी प्रिंट्स आहे त्यांच्याकडे, म्हणजे मस्तच वाटेल घातल्यानंतर. ह्या 400 वाल्या आहेत ना काका?
हो, हे 400 वाले.
ह्या 400 वाल्या आहेत, जयपुरी कॉटन आणि प्रिंट पण जयपुरीच आहे ह्याच्यावरती, पण क्वालिटी खूप छान आहे, क्वालिटी खूपच सुंदर, खूप सुंदर सॉफ्ट मल कॉटन आहे, मलमल कॉटन आहे ना हे, मल.
त्यामध्ये अजून कलर आहेत, पण त्या अजून आलेत नाही, आज उद्या माल येईल त्यातला. नाही, जयपूर ओरिजिनल आहे,
हां,
पण छान.
मस्त लेस लावलेली पण आहे. ही 300ला आहे. मध्ये प्युअर कॉटन मध्ये मल कॉटन आहे, सॉफ्ट कॉटन आहे हे. ह्या 400 वाल्या आहेत ना या?
नाही, हे 300 वाले.
या 300 वाल्या, व्हाईट व्हाईट 300 वाल्या आहेत.
हो, या 300 वाले,
खूप सुंदर कपडा आहे बघा, प्युअर कॉटन 300.
प्युअर कॉटन आहे पण. इसमें का कलर दिखा देना.
चांगले आहे.
तुम्हाला कधी मी कधीच जास्त घेतो का मला ते सांगा.
खूप गर्दी असते या काकांकडे.
कधीच नाही घेत.
मग मी आपलं कमी रेटमध्ये धंदा माझा. बाकी भावाच्या बाबतीत देत गेला 300 दे. हा ना, चांगले हे घेऊन जावा या 300.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
कृष्णा पुंडलिक पाटील.
आणि तुमचं प्रॉपर ॲड्रेस सांगा ना मला इथे.
Opposite Ranade road, opposite Nakshatra mall, Good Luck स्टोअरच्या खाली.
गुडलक स्टोअरच्या खालीच बसतात तुम्ही.
खाली हो.
तुमचा मोबाईल नंबर द्याल?
9930818954.
Thank you.
Welcome, धन्यवाद.
300 रुपयाला ना एम्ब्रॉयडरी आहे मस्त.
साईडला पॉकेट, हाताला पायपिंग येणार. कपडा आणि क्वालिटी चांगलामध्ये कलर वलर जाणार नाही.
छान छान. तू किती वर्षापासून आहे इथे?
सकाळी 10 10 10.
नाही, किती वर्षापासून? कितने साल से?
7 साल.
7 साल से. ओके, कौन सा बता रहा है?
ये वाला.
हाँ, ये कितने वाला है?
ये 250 का रेंज का है. साइड पॉकेट है, हाथ में पाइपिंग है, कपड़ा अच्छा, क्वालिटी अच्छा आएगा.
250ला. 250ला अजून काय मिळणार आहे? आणि कलरची वगैरे सगळी गॅरंटी आहे ना?
कलर वलर जाणार नाही, जयपुरी कॉटन.
खूप छान आहे, छान आहे. Thank you. खूप छान मस्त मस्त कॉटन एम्ब्रॉयडरीवाल्या, प्युअर कॉटन म्हणजे कलरची गॅरंटीवाल्या ह्या नाईटीज कृष्णा काकांच्या स्टॉलवर आहेत. अवश्य भेट द्या या स्टॉलला. आणि काकांचं नेचर तर खूपच सुंदर आहे आणि इथे 15 ते 20 वर्षापासून त्यांचे लागलेले कस्टमर येऊन दरवर्षी नाईटीज घेऊन जातात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असाच सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye. Shri Swami Samarth. Take care.